परळच्या टाटा कॅन्सर मेमोरियल रुग्णालयाला धमकीचा मेल आलाय. पोलीस आणि बॉम्ब शोधक पथक रुग्णालय परिसरात दाखल झालेले आहे आणि त्यांचा तपास सुरू आहे. पोलिसांनी सुरक्षेच्या कारणास्तव रुग्णालय परिसर परिसर रिकामा केलाय. मेल करणाऱ्या अज्ञात व्यक्तीचाही पोलिसांकडून शोध सुरू आहे. यापूर्वी काहीच दिवसांपूर्वी संजय राऊत यांच्या घराबाहेर सुद्धा एका गाडीवर धुळाक्षरांमध्ये म्हणजे धूळ साचलेली असताना त्या काचेवर सुद्धा बॉम्बने उडून लावण्याची धमकी देण्यात आली होती. आता मुंबईमध्ये आणखी अशी एक घटना समोर येतोय, एक मेल समोर येतोय. नंदकिशोर आपले प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत. नंदकिशोर, या या धमकीच्या मेलबद्दल कोण आहे याच्या मागे काही कळू शकलंय का? भारतातून मेल आला होता का परदेशातून आणि बाकीचे डिटेल्स?
नक्कीच याबाबत अजूनही कोणतीही जी माहिती आहे ती समोर आलेली नाही. मात्र प्राथमिक माहिती जेव्हा पोलिसांना मिळाली तेव्हा तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि संपूर्ण खरं तर टाटा कॅन्सर जे हॉस्पिटल आहे परळला, त्या हॉस्पिटलची पाहणी सध्या सुद्धा सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. अग्निशमन दलाच्या गाड्याही या ठिकाणी आलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. मेलची खरं तर जी माहिती आहे ती खरं तर पोलीस शोधतील, सायबर पोलीस त्या त्या कामी लागलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे एकंदरीत नेमका मेल कुणी केला याबाबत अजूनही संशय नसला तरी खबरदारीचा उपाय म्हणून संपूर्ण परळचं जे रुग्णालय टाटा ते खरं तर खाली करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्या परळच्या हॉस्पिटलची संपूर्ण पाहणी जी आहे ती पोलिसांकडून आणि अग्निशमन दलाच्या जवानांकडून खरं तर केली जात असलेली आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
संपूर्ण परळचं जे हॉस्पिटल आहे, टाटा रुग्णालय जे आहे ते बाहेर त्या हॉस्पिटलमधून काही आयसीयू किंवा इतर जे वॉर्ड सोडता बाकीचे जे बाहेरचे जे व्यक्ती आलेले होते त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि जी तपासणी आहे ती सध्या सुरू केलेली आपल्याला पाहायला मिळते. बॉम्ब शोधक पथक सुद्धा जे आहे ते या हॉस्पिटलच्या परिसरात दाखल झालेलं आपल्याला पाहायला मिळते. नेमकं मेल करणाऱ्याच्या पाठीमागे कोण आहे, त्याचा उद्देश काय हे अजूनही अद्याप स्पष्ट न झालेलं आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच नंदकिशोर, आपण या अपडेट्सवर लक्ष ठेवून असूच. धन्यवाद तुर्तास तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.